सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक 76चं अचूक उत्तर आपण आज अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी अनेक स्पर्धकांनी विचारले आहे की या स्पर्धेच्या प्रवेशिकेमध्ये 90 बॉक्स असल्यामुळे कुपन चिकटवायची तरी किती? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या स्पर्धेसाठी फक्त 80 कुपन चिकटवा. तुमच्याकडे जर जास्त कुपन असतील तर ते तुम्ही त्या ठिकाणी चिकटवू शकता. आजचं कुपन क्रमांक 76, प्रश्न: अमृता व नसरुद्दीन शहा यांनी भूमिका केलेला चित्रपट कोणता? आणि कुपन क्रमांक 76चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फिराक. पर्याय क्रमांक 3 फिराकच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. आता ही स्पर्धा शेवटच्या टप्प्यात आल्यामुळे तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कारण आपल्या यूट्यूब वाहिनीवरून अचूक उत्तरांसोबत इतर संपूर्ण माहिती रोज दिली जाते. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. व्हिडिओची प्लेलिस्ट पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.